नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 22 ऑगस्ट शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रावण अमावस्या. या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी पोळा साजरा केला जातो आणि या दिवशी बैलजोड्याची पूजा केली जाते. या दिवशी आई आपल्या मुलांना वाण देत असते. अतीत वाण असे देखील आपण त्या व्रताला म्हणतो. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीचे वाण आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारचे अतीत वाण असते. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी पूजा देखील केली जाते आणि याला मातृदिन असे देखील म्हटले जाते. पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावण अमावस्या ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि प्रगतीसाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणूनच त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हे व्रत करत असते आणि म्हणूनच या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय देखील केले जातात, जे आपण प्रत्येक अमावस्येला करत असतो. परंतु प्रत्येक अमावस्येपेक्षाही महत्त्वाची अमावस्या आजची आहे. आज पिठोरी अमावस्या आहे. या दिवशी मुलांसाठीच व्रत केले जाते, उपवास केला जातो आणि वाण देखील दिले जाते. त्यामुळे या दिवशी मुलांसाठी उपाय करणे अत्यंत प्रभावी ठरणार आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार, आज पिठोरी अमावस्या. आज तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. सर्व अडचणी, संकटे, सर्व दोष नष्ट होतील आणि मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल, सर्व कामामध्ये त्यांना यश मिळायला सुरुवात होईल. तर असा हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आज ह्या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ शुक्रवारी म्हणजे आज दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी झालेला असून समाप्ती ही उद्या 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे. म्हणून ही पिठोरी अमावस्या 2 दिवस असणार आहे. उद्याची अमावस्या तिथी शनी अमावस्या असे ओळखले जाणार आहे आणि शनी अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी तिथी म्हटली जाते. 2 दिवसाची अमावस्या असल्यामुळे तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेलच तर संध्याकाळी आपण तिन्ही सांजेच्या वेळेला देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावत असतो. त्यावेळेला सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि लक्ष्मी माता देखील यावेळेसच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर तुम्ही यावेळेत हा उपाय केला तर खूप उत्तम ठरेल.
या वेळेत हा उपाय करणे नाही शक्य झाल्यास तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तुमच्या घरामध्ये कितीही लहान मुले असो किंवा कितीही मोठी मुले असो, सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली दोघांसाठीही हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील तरी तुम्ही हा उपाय करायचाच आहे, कारण मी आत्ता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपण फक्त पिठोरी अमावस्येलाच करत असतो आणि पिठोरी अमावस्या ही वर्षातून एकदाच येत असते, म्हणून हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करावा. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय केल्याने मुलाच्या सर्व कामांमध्ये त्यांना यश मिळायला सुरुवात होईल. आज तुम्ही व्रत केलेले नसेल तरीही तुम्ही हा उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे, कारण तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तो 100% प्रभावी आणि सात्विक उपाय ठरणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होणार आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान मुले आहेत, ते सतत हट्टीपणा करतात, चिडचिड करत असतात किंवा ती मुलं सतत आजारी पडत असतील किंवा त्यांना बाहेरच्या व्यक्तींची नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये मोठी मुलं आहेत, ते शिक्षण घेत असतील, शाळेमध्ये जात असतील, परंतु त्यांचे अभ्यासामध्ये मन लागत नाही आणि कितीही अभ्यास केला तरी तो लक्षात राहत नसेल किंवा त्यांना नजरदोष लागत असेल. नजरदोष हा फक्त बाहेरचाच लागतो असं नाही, कधीकधी आईवडिलांची देखील नजर मुलांना लागत असते आणि अशा नजरदोषामुळे मुलांच्या आयुष्यात अनेक अडचणी येत असतात. तसेच तुमची मुले मोठी असतील, उद्योग व्यवसाय करणारी असतील, नोकरी करणारी असतील तर त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही तुमच्या देवघरातील दिवा दररोज जो लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घरातील वातावरण प्रसन्न आणि सात्विक असायला हवे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 कणकीचे दिवे तयार करायचे आहेत. गव्हाचे पीठ घ्यायचे आहे, त्यामध्ये मीठ घालायचे नाही, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं तूप देखील टाकायचं आहे. तूप आणि हळद टाकल्यानंतर ती कणिक मळून घ्यायची आहे आणि याचे 5 दिवे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे दिवे उकडून घेतले तरीही चालेल किंवा फक्त कणिक मळून दिवे तयार केले तरीही चालेल. कणकीचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. मातीचे दिवे घेतले तर चालेल का असा तुमचा प्रश्न असेल, परंतु आज पिठोरी अमावस्या आहे. पीठ ह्या शब्दापासून पिठोरी हा शब्द तयार झालेला आहे. पिठापासून बनवलेल्या वस्तूंना या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं. 64 योगिनी या पिठापासून बनवून त्यांची विधिवत पूजा या दिवशी केली जाते आणि म्हणूनच पिठाचे दिवे आपल्याला या दिवशी बनवायचे आहेत. त्यानंतर या दिव्यांमध्ये तुम्हाला तेल टाकायचे आहे. मोहरीचे तेल असो किंवा तिळाचे तेल असो किंवा तुमच्याकडे जे कुठले तेल तुम्ही देवघरामध्ये वापरता ते तेल टाकायचे आहेत. तूप या दिव्यामध्ये टाकायचं नाही आहे.
त्यानंतर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. सिंगल वात कोणत्याही दिव्यामध्ये लावायची नाही आहे, कारण जीवाशिवाचं प्रतीक असलेली दुहेरी कापसाची वातच आपण दिव्यामध्ये लावत असतो. त्यानंतर हे पाचही दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ या ठिकाणी घ्यायचे नाही आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोरच आपल्याला एक पाट किंवा आसन ठेवायचे आहे आणि त्या पाटावर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. त्यानंतर हे दिव्याचे ताट तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहे आणि ज्या प्रकारे आपण औक्षवण करतो त्या प्रकारे आपण मुलांवरून ओवाळून घ्यायचे आहे. 3 वेळा किंवा 5 वेळा औक्षण केल्याप्रमाणे ताट ओवाळून घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही मुलाचं औक्षण करत असाल तेव्हा तुम्हाला असे म्हणायचे आहे की माझ्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्ती होऊ दे, माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या सर्व संकटे दूर होऊ दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होऊ दे, त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊ देत, असं म्हणत तुम्हाला औक्षण करून घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, म्हणजे 2 मुलं किंवा मुली 2 असतील तर तुम्हाला दोघांचंही याच दिव्याने औक्षण करून घ्यायचं आहे. दोन्ही मुलांसाठी वेगवेगळे दिवे बनवायची गरज नाही, 5च कणकेचे दिवे आपल्याला या ठिकाणी बनवायचे आहेत. त्यानंतर काय करायचे आहे, त्यातील एक दिवा उचलायचा आहे, तो एक दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा एक दिवा उचलायचा आहे, तो आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर तुमची जी उजवी साईड असते त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीच्या जवळ ठेवायचा आहे आणि चौथा दिवा तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. आणि पाचवा दिवा असणार आहे तो आपल्याला आपल्या घरामध्येच जो ईशान्य कोपरा असतो त्या कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होत असतात. त्याचप्रमाणे दक्षिण ही पूर्वजांची दिशा मानली जाते, म्हणून आपण या दिशेला दिवा लावला तर आपल्याला पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. आपण हा दिवा पूर्वजांसाठी लावला तर आपल्या वंशाची वृद्धी होत असते आणि पितृदेवता आपल्या मुलांना भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि लक्ष्मी अखंड घरामध्ये वास करत असते. आणि देवघरामध्ये दिवा लावल्याने सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असतो, कारण या दिवशी माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घराकडे फिरत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे. जेव्हा आपण असे 5 प्रकारचे दिवे 5 ठिकाणी लावतो तेव्हा आपल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते, मुलाच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होत असतात. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय पिठोरी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, तुम्ही नक्की करा. घरामध्ये सुतक असेल तर यातील कोणताही उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांना देखील हा उपाय करता येणार नाही.
घरातील पुरुष किंवा मोठी मुले किंवा इतर व्यक्ती असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. मुलं तुमची बाहेरगावी शिकायला असतील तर मग काय करावे, तर मुलांचा फोटो असेल तर त्यावरून ओवाळायचे आहे किंवा चार दिशेला तुम्हाला ओवाळायचे आहे. तुमच्या घरातील चारही दिशेला ओवाळून घेऊन त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आणि अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी दिवे ठेवायचे आहेत. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.